कोळसा घेऊन जाणाऱ्या मालगाडीला अपघात, अनेक डबे रुळावरून घसरले. अमळनेर रेल्वे स्थानकाजवळील घटना. अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ मालगाडी रेल्वे रुळावरून घसरल्याची घटना घडली आहे. भुसावळकडून नंदुरबारकडे कोळसा घेऊन मालगाडी जात होती. ही मालगाडी अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ पोहोचली असता ती रेल्वे रुळावरून घसरली. हा अपघात झाल्यानं मालगाडीतील कोळसा मोठ्या प्रमाणावर रेल्वे रुळावर पडल्याचं दिसून येत आहे. मालगाडीचे अनेक डबे रुळावरून घसरून पडले आहेत. अमळनेर रेल्वे स्थानकापासून अवघ्या काही अंतरावर ही घटना घडल्याने रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रेल्वेच्या अपघाताचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. रेल्वे प्रशासनाच्या वतीने अपघातग्रस्त मालगाडी बाजूला हटवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, SBN Marathi, Amalner.